Welcome, स्वागत आहे सर्वांचं. तर आता आपण बघतोय navodaya विद्यालयाचा सेट बी. ऑलरेडी आपण सेट डी आणि सेट सी सोडवलेला आहे. आता आपण सेट बी सोडवणार आहे, जो एकदम नाही का फास्ट मोड मध्ये आपण बघूया कोणाचा आन्सर्स काय आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सेट बी मध्ये जी काही आकृती आहे सेट बी साठी त्या पद्धतीने जे समोर दिसत आहे आपल्याला. हॅलो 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 हम्म welcome, येतोय सर्वांना आवाज येतोय का? तर navodaya विद्यालयाची सेट बी सेट बी हा आपण सोडवून घेतोय. ऑलरेडी आपण सेट सी आणि सेट डी सोडवलाय. याची पीडीएफ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण उपलब्ध आहे. तर सेट बी मधील ह्या आकृती आपण सोडवून घेऊया. याच्यामध्ये दिसते आपल्याला की सेट बी मध्ये ऑडमॅन आउट हा जो पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये एकचं उत्तर आहे डी, ह्याच्यामध्ये दोनचं उत्तर आहे डी, याच्यामध्ये तीनचं उत्तर आहे सी. ह्याच्यामध्ये आता लक्षात घ्या, हा जो चार वाला ऑडमॅन आउट आहे ना हा तर कन्फ्युजन वाला प्रश्न आहे, परंतु आपल्या ह्याच्यानुसार आपण याचं उत्तर प्रत्येक ह्याला ए दिलेला आहे, कारण हा ट्रायंग्युलर ह्याला तीन साइड आहेत म्हणून दिलेला आहे. ठीक आहे, पुढचा सेट बी चा प्रश्न पाच, सेम टू सेम फिगर, आणि सेम टू सेम फिगर मध्ये जे आन्सर आहे ते दिसते आपल्या याचं उत्तर सी. क्वेश्चन नंबर सिक्स, सिक्स चा आन्सर आहे याच्यामध्ये असे या same to same B. Question number seven, सेवनचं उत्तर आहे याच्यामध्ये बी. क्वेश्चन नंबर एट, एटचं उत्तर आहे याच्यामध्ये सी. प्रश्न क्रमांक नऊ, नऊ या ठिकाणी दिसतं आपल्याला जॉमेट्रिकल फिगर कंप्लीट करायची, जॉमेट्रिकल पॅटर्न जो आहे पॅटर्न कंप्लीट करायचा आहे. त्याचं उत्तर आहे option number B. Question number दहा, दहाचं उत्तर आहे option number C. Question number अकरा, अकराचं उत्तर आहे option number D. Question number बारा, ठीक आहे, बाराचं उत्तर या ठिकाणी आहे ऑप्शन नंबर डी.
पुढचा आहे क्वेश्चन नंबर तेरा, तेराचं उत्तर आहे option number B. Question number चौदा, चौदाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्यानंतर क्वेश्चन नंबर पंधरा, पंधराचं उत्तर आहे option number C. Question number सोळा, सोळाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्यानंतर न क्वेश्चन नंबर सतरा या ठिकाणी दिसतं आपल्याला रिलेशन फाइंड करायचं. रिलेशन क्वेश्चन नंबर सतराचं उत्तर होतं option number A. Question number अठराचं उत्तर होतं option number C. Question number nineteen, नाईन्टीनचं उत्तर होतं, ठीक आहे, अशा नाईन्टीनला या ठिकाणी दिसते आपल्याला कशा पद्धतीने अपोजिट झालेले, एक कमी झालेले, तो ह्याच्यामध्ये उत्तर पाहिजे होतं ऑप्शन नंबर सी. त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेंटी, ट्वेंटीचं उत्तर आहे option number A. Question number twenty one, ठीक आहे, तर ट्वेंटी वनचं आपल्याला geometrical figure pattern figure complete करायची option number A. Question number बावीसचं उत्तर आहे option number B. Question number तेवीसचं उत्तर आहे, तेवीसचं जे उत्तर या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, ठीक आहे, option number B. Question number चोवीसचं उत्तर आहे option number B. Mirror image कडे आपण आलेलो आहोत. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाईव्ह, ठीक आहे, तो ट्वेंटी फाईव्हचं या ठिकाणी आहे ऑप्शन नंबर बी. ट्वेंटी सिक्सचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ट्वेंटी सेव्हनचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ट्वेंटी एटचं उत्तर आहे, आपण सेट बी पाहतोय, ट्वेंटी एटचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. पुढे आपण फोल्डिंग अनफोल्डिंगला आलोय, प्रश्न क्रमांक ट्वेंटी नाईन, ठीक आहे, तो ट्वेंटी नाईनचा आन्सर आहे option number C. Question number thirty, थर्टीचा answer आहे option number B. Question number thirty one, thirty वनचं answer आहे option number B. Question number thirty two, टूचं answer आहे ऑप्शन नंबर डी. तर पुढचा आहे कट पीसेस, तो कट पीसेस आकृती, प्रश्न क्रमांक तेहतीस, सेट बी आपण पाहतोय. तो सेट बी चं जे उत्तर याचं आहे थर्टी थ्रीचं ऑप्शन नंबर सी. थर्टी फोरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. थर्टी फाईव्हचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. थर्टी सिक्सचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए.
इंटेलिजन्स मधला शेवटचा प्रश्न आपण पाहतोय सेट बी साठी. प्रश्न क्रमांक थर्टी सेवन याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक thirty eight option number A. प्रश्न क्रमांक थर्टी नाईन जे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आणि प्रश्न क्रमांक चाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. आता आपण आलो मॅथ्स सेक्शन कडे. ठीक आहे, तो मॅथ्स सेक्शन मध्ये आपण प्रश्न क्रमांक फोर्टी वन ला पाहूया, म्हणजे सगळ्यांना एकदम व्यवस्थित एकाच ठिकाणी सर्व आन्सर त्याचे पाहता येणार आहे. ठीक आहे, सेट बी साठी प्रश्न क्रमांक forty one, product of zero point zero three, it is the option number A. How many prime numbers? Option number B. Greatest common factor, option number C. The following simplest, त्याचा ऑप्शन नंबर जे सिम्प्लिफिकेशन करायचं होतं त्याचा option number B. Product of नऊशे नव्याण्णव हा जो काही गुणाकार करायचा होता, प्रोडक्ट काढायचा होता, तो option number C. Sum of all the factors option number C. त्यानंतर हे जे फ्रॅक्शनचं बॉडमस आलं होतं विद्यार्थ्यांना, फ्रॅक्शनचं BODMAS option number C was the answer here. ठीक आहे, त्यानंतर न शंभर सेंटीमीटर स्क्वेअरला मीटर स्क्वेअर मध्ये करायचं होतं and that has the answer option number B. त्यानंतर ह्याचं जे आन्सर होतं ऑप्शन नंबर बी फोर्टी नाईनचं. Then फिफ्टीचं जे आन्सर होतं that was option number C, zero point two three eight equal to fraction option number A. Then जे पाचशे एक नाही का, पाचशे अंडी याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर सी. Then पुढचा प्रश्न होता सेट बी मधला हा प्रश्न क्रमांक फिफ्टी थ्री, त्याचा होतं ऑप्शन नंबर डी. फिफ्टी फोरचं होतं ऑप्शन नंबर बी. फिफ्टी फायचं फ्रूट सेलर, तो जो फ्रूट सेलर होता त्याचं जे आन्सर होतं ऑप्शन नंबर बी. आता याच्यामध्ये फळ विक्रेत्याने, एकच मिनिट, फ्रूट सेलरचं खाली होतं ना, हे उत्तर कुठून आलं याचं, तर त्याचा फिफ्टी सिक्सचं जे होतं हा फ्रूट फ्रूट सेलरचं जे आन्सर होतं ऑप्शन नंबर इथे आहे ना बी वाला, इथं वरती होतं ते, ओके. आणि त्याच्या खाली जे आहे मिसिंग नंबर, मिसिंग नंबर जो काढायचा होता डिवाइड करून, that is option number A. Then wall क्लॉकचं होतं ऑप्शन नंबर सी घड्याळाचं.
The sum of all the interior angle of the rectangle is equal to, ठीक आहे, sum of all the interior angle असू घ्या रेक्टँगलचं किती असायला पाहिजे? ऑप्शन नंबर ए तीनशे साठ. खूप वेळा झालेले. Then survey number of childrens या ठिकाणी जे ग्राफ होता त्याचं उत्तर आहे option number C. Complete angle is equal to complete angle is equal to four right angle, option number D. Then passage number one ला आलो आपण. Why is it difficult to take care of giant panda in a zoo? ठीक आहे, because it is difficult to, option number C sixty one. So what is the staple food of giant panda? Option number B bamboo shoot. What is the exotic animal near extinction? तो why sixty three चं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. सिक्स्टी फोर चं the following word is the antonym of the word giant, option number C. Zoo is a place, option number D. Sixty five चं डी, सिक्स्टी फोर चं सी. Then पुढचा प्रश्न होता sixty six, dancing girl is caged behind a thick glass, option number A. Then sixty seven, the pedants are a part of, option number B. Read the statements, ठीक आहे, त्याचं जे उत्तर होतं त्याचे ऑप्शन नंबर ए. त्यानंतर sixty nine, what is the not synonym of fearless? ठीक आहे, जे आन्सर पाहिजे होतं, ठीक आहे, फिअरलेस चा सिनॉम नाहीये म्हणजे विरुद्धार्थी, option number A timid. Seventy, the word artifacts means the pieces of art made by the man, option number B was the answer here. तर पुढचा प्रश्न होता Sonam, Sonam went with her, प्रश्न क्रमांक सेव्हन्टी वन. ठीक आहे, ऑप्शन नंबर सेट बी पाहतोय आपण, seventy one option number B. Seventy two Sonam, seventy two चा आहे option number A. Seventy three, parents presented her new red cycle with for as a birthday gift, option number A. Seventy four, Sonam showed her happiness by hugging her parents. The word amaze means surprise, option number B. Then flowers are useful to us in many ways. Flowers are come in different color shape. Flower बद्दलचा प्रश्न क्रमांक सेव्हन्टी सिक्स, त्याचे उत्तर होतं flowers are useful in many ways. Flowers are found in different colors and shapes. Question number seventy seven चं C. Seventy eight, practical uses of flower.
Making tea, perfume products. Seventy-nine. The dash flowers are used to make medicine, some flowers, and the word impact means option number B, effect. अशा पद्धतीने आपण पूर्ण सेट बी पण सोडवून घेतलेला आहे. या सेट बी ची पीडीएफ आपण आपल्या ग्रुपमध्ये पण शेअर करतोय, तुम्हाला पाहिजे तर व्हॉट्सअपला मेसेज करा, मिळून जाईल आपल्याला. तो अशा पद्धतीने आपण आता सेट डी पाहिला, नंतर सी पाहिला, आता बी पाहिला. जसे असं दिसत आहे की मुलांना पेपर ऑलरेडी सोपं होता, पण तरी पण काही चुका विद्यार्थ्यांकडून कुठेतरी पॅसेजमध्ये झालेल्या आहे. तर तुमच्या अशा किती चुका झाल्यात, काय झाले, मेसेज करू शकता, या व्हिडिओला आपण कमेंट करू शकता, स्वतःचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट किंवा ऍटलिस्ट काय झालं तुम्ही हे मेसेज करू शकता, पेपर कसा गेला सर्वांना, कारण याचं मेरिट काय लागू शकतं याचा एक डिटेल व्हिडिओ आपला येणार आहे जो गेल्या वर्षीच्या मेरिटवर आधारित असणार आहे, हा महत्त्वाचा व्हिडिओ. त्याच्यामुळे हा आपला व्हिडिओ जो आहे लक्षात घ्या, एक महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपल्या येत असतात, त्याला आपण शेअर करा किंवा सबस्क्राईब करून ठेवा. हा चॅनल आपल्याला दहावी बारावी पर्यंत उपयोगी राहणार आहे प्रत्येक विद्यार्थ्याच्या तयारीसाठी, वेगवेगळ्या एक्झामसाठी. तो भेटूया आपण पुढच्या सेटमध्ये. मला वाटतं लास्ट सेट राहिले आपला ए सेट, तो पण आपण शेअर करणार आहोत थोड्या वेळामध्ये.